लक्षात ठेव खूप खोल असते भावनेची खाई त्यानं म्हटलं ताई म्हणून डोळ्यातली बाई त्याच्या लक्षात ठेव खूप खोल असते भावनेची खाई त्यानं म्हटलं ताई म्हणून डोळ्यातली बाई त्याच्या जाईलच असं नाही आज तुझ्या स्वातंत्र्यासाठी माझ्याही शुभेच्छांचा स्वीकार कर हा पण मी तुला ताई किंवा आई म्हणणार नाही मी तुला ताई किंवा आई म्हणणार नाही कारण कोरडी बंधन स्वतःवर लादायला मला आवडत नाही कोरडी बंधन ते महिला दिनाच्या दिवशी लोक फेसबुकवर पोस्ट करतात मी तुझ्यातली बाई नाही मी तुझ्यातला पुरुष शोधतो कशाला शानपणा करायचा <laughs> पुरुष शोधतो म्हणजे तू स्वतःला श्रेष्ठच समजतो का अरे निसर्गाने जसं तिला घडवलं ती फार श्रेष्ठ आहे तुझ्यापेक्षा यापेक्षा पट श्रेष्ठ आहे तिला यात नाही घालण्याचा अधिकार आहे बाळ छातीला पासताना होणारा स्वर्गीय आनंद सुद्धा तुझ्या नशिबात नाहीये माणूस हा या केस मध्ये ऍक्सिडेंटल असतो स्त्री ही नरक यातना सहन करते स्वर्गीय आनंद उपभोगते म्हणजे काय तर ओलाव्याने या जगामध्ये स्त्री जगते या तुझ्या स्वातंत्र्यासाठी माझ्या ही शुभेच्छांचा स्वीकार कर हा पण मी तुला ताई किंवा आई म्हणणार नाही कारण कोरडी बंधन स्वतःवर लादायला मला आवडत नाही आणि मुळात तुझ्यातली बाई मी सांभाळू शकतो आई किंवा ताई या लेबल शिवाय सुद्धा तुझ्यातली बाई मी सांभाळू शकतो आई किंवा ताई या लेबल शिवाय सुद्धा हा कधी कद, कधी अस्वस्थ उतावीळ व्हायला धावू शकतो हाडामासाचा सांगाडा तुझ्यातली मादी बघून म्हणून काय झालं वासनेच्या उंदराला माझ्या नीतीमत्तेचा डोंगर पोखरणं शक्य नाही कदापि शक्य नाही हा समाज हल्ली तुझं स्वतंत्र अस्तित्व मान्य करायला लागला पण तुझ्या स्वातंत्र्याच्या हाती द्याव्या हे मला आवडलं नाही माझा नवरा मला कॉल्स करू देतो माझा नवरा मला फ्रेंड्स जपू देतो माझा नवरा मला जॉब करू देतो माझा नवरा मला माझं स्वातंत्र्य देतो पण एक पुरुष म्हणून माझा निरागस प्रश्न आहे तुला तुझं स्वातंत्र्य देणारा तो जहागीरदार कोण हल्ली हा समाज स्वतंत्र अस्तित्व मान्य करायला लागला पण तुझ्या स्वातंत्र्याच्या चाव्या तू या खुडचट समाजाच्या हाती द्याव्या हे मला आवडलं नाही जात्यावर दळण दळताना ओठावर गाणी आणि छातीला पिणार बाळ जुना झाला ना काळ जात्यावर दळण दळताना ओठावर गाणी अन छातीला पिणार बाळ जुना झाला ना काळ पण मग लॅपटॉपवर काम करत करत कानात हेडफोन टाकून बाळ पाजण्याची कला किती सहज आत्मसात झाली तुला कधी कधी मला राग येतो किव येते दुःखही कधी कधी मला राग येतो किव येते दुःखही होत जेव्हा जेव्हा पुरुषांची वस्त्रे परिधान करून तू उभी असतेस या तथाकथित समाजापुढे स्वतः मधलं पुरुषत्व सिद्ध करण्यासाठी माफ करई पण मी तुझ्यात पुरुष शोधत नाही माफ कर, कर करन, नाल्या, गतारी, या सभ्य नगराची घाण नाल्या गटारी या सभ्य नगराची घाण परंपरेनं केलेला अपमान सगळं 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 स्वतःमध्ये सामावून घेऊन सुद्धा नदी सारखं नितळ निखळ प्रत्येक महिन्याला खळाळणार तुझं बाईपण आणि हिमालयाच्या उंचीच आई पण मला नजर अंदाज करता येत नजर अंदाज करता येत नाही मला नजर अंदाज करता येत नाही